पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर पुन्हा जोरदार पावसाचा येलो अलर्ट जारी झालाय. पुणे, सातारा, कोल्हापूरसह सोलापूरमध्ये पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यात चांगला पाऊस झाला असून पुण्यातही पावसानं हजेरी लावली आहे. मागील काही दिवसांपासून पावसाचा जोर अतिशय कमी झालाय. कमाल तापमानात वाढ झाली असून पारा 30च्या पलीकडे जाऊन पोहोचलाय. आज 13 जुलै रोजी पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा येलो अलर्ट भारतीय हवामान विभागानं दिला आहे. 4 दिवसांच्या विश्रांतीनंतर पुणे, सातारा आणि कोल्हापूर घाटमाथ्यावर पुन्हा जोरदार पाऊस बरसणार आहे. सोलापूर शहरात पावसानं उघडीप दिली असून 24 तासात 33.7 अंश तापमानाची नोंद सोलापूरमध्ये झाली. शहरातील कमाल तापमान हे 34 अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची सोलापूर परिसरात शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुण्यातील शिवाजीनगर परिसरात 6.6 मिलीमीटर पाऊस झालाय. यावेळी कमाल तापमान 30.3 अंश सेल्सिअस राहिले. पुढील 24 तासामध्ये पुणे घाटमाथ्यावर जोरदार पाऊस पडणार असून येलो अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे पुणे परिसरातील नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.